मी पुन्हा एकदा त्यांचा धन्यवाद देतो आणि यूथला सांगू इच्छितो की अनिकेतजी जे आहेत त्यांना त्यांच्या लहानपणापासूनच त्यांना बालकडू मिळालेला आहे, कारण त्यांचे आजोबा आमच्या गावच्या काँग्रेस पक्षाचे उपसरपंच होते, त्यांचे काका पुंडलिक म्हात्रे साहेब आमच्या गावचे काँग्रेस पक्षाचे सरपंच होते आणि आई वडील तर उपमहापौरच होते. त्यामुळे अनिकेतचं मी एकदा यूट्यूबवर भाषण ऐकल्याच्या नंतर मला वाटलं नव्हतं की एवढं सुंदर या ठिकाणी अनिकेतजी बोलू शकते. आणि अनिकेतजी, आपलं फ्युचर खूप मोठं आहे, कारण आजचा युथ हा देशाचा भविष्य आहे आणि आपण राहुलजी गांधी साहेबांच्या आधिपत्याखाली काम करतायत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मला वाटते युवा अध्यक्ष कदम साहेब त्यांच्या अंडरमध्ये आपण काम करतायत. आणि आपण हा जो उपक्रम घेतलेला की गेल्या 25 वर्ष होणार तर माझ्या माहितीप्रमाणे 35 वर्ष ह्या नवी मुंबईवर ज्यांनी राज्य केलं त्यांनी नवी मुंबईसाठी काही केलेलं नाही आहे. फक्त आणि फक्त माझा कुटुंब, माझा परिवार ह्या पलीकडे त्यांनी काही पाहिलं नाही आणि फक्त या नवी मुंबईच्या जनतेला, तरुणांना फक्त गाजर देण्याचं काम केलं. निवडणूक आली की त्यांना सगळं सुचतं, मग आरोग्य डिपार्टमेंट सुचतं, मग लाडकी बहीण सुचते, आणखी काय सुचतं. निवडणुका संपल्या मग कुठे छापखाना खोलता येईल तो छापखाना खोलण्याचा प्रत्येक या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पण आताचा युथ हा आता चुपचाप असणार नाही आहे. आपण महाराष्ट्रात, देशात बघतोय काय हालत करून ठेवली माझ्या महाराष्ट्राची आणि ज्या पद्धतीने या लोकांनी करून ठेवलेला आहे, आपली महाराष्ट्राची अस्मिता, आपला महाराष्ट्राचा सह्याद्री हा हिमालयावर घेऊन जाण्यासाठी यावेळेस आपण यूथच्या हातात जास्त करून या ठिकाणी यूथ ज्यावेळेस मजबूत काम करतो त्यावेळी तिथला प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतो. म्हणून मी युवकांना या ठिकाणी विनंती करेल की आज जी महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी अवमान केलं जातं, आमच्या महिला भगिनींवर अत्याचार केलं जातं आणि त्याच्यात आज काल जे देशाचे पंतप्रधानांनी जी माफी मागितली छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला म्हणून, ती माफी त्यांनी मनापासून मागितलेली नाही. महाराष्ट्रामध्ये निवडणुका आहेत, त्या निवडणुका जिंकायच्या आहेत म्हणून त्यांनी महाराष्ट्राचे छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितलेली आहे. कोश्यारीजींनी ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलं त्यावेळी मोदीजी कुठे होते? चंद्रकांत पाटलांनी आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलं त्यावेळी कुठे होते या ठिकाणी मोदीजी? त्यावेळी माफी मागितले. हे लोक मगरमच्छ असो आहेत, त्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीपूर्वी त्यांना दंगली घडवायची आहे. म्हणून युवकांना या ठिकाणी विनंती करेल, आपण आपलं डोकं शांत ठेवायचं आहे. महाराष्ट्राची जी निवडणूक येणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राला सांभाळण्यासाठी, युवकांना नोकऱ्या मिळण्यासाठी, रोजगार मिळण्यासाठी, आमच्या आई बहिणींचं संरक्षण करण्यासाठी महाविकास आघाडीला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जिंकून आणायचं आहे आणि महाराष्ट्रावर आपला मुख्यमंत्री बसवायचा आहे.
आणि अनिकेतजी, ह्या नवी मुंबईमध्ये सगळ्या ठिकाणी इच्छुक उमेदवार असणार आहेत, चिंता करायची नाही. या ठिकाणी तुम्हाला उमेदवारी मिळाली तर मढवी परिवार आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्याला जिंकून आणण्यासाठी आम्ही जीवाचा रान करू. वेळ पडली तर जीव देऊ, वेळ पडली तर जीव पण घेऊ, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचा आमदार नवी मुंबईमध्ये दोन्ही निवडून आणायचे आहेत. उमेदवार कोण आहे त्यापेक्षा आम्हाला महाराष्ट्राला या ठिकाणी वाचवायचं आहे. आमच्या महापुरुषांचे अपमान केले जातात ते आम्हाला या ठिकाणी सांभाळायचं असल्या कारणानं उमेदवार आमचा फक्त एकच आहे, महाविकास आघाडी. महाविकास आघाडीचे जे वरचे नेते जे ज्यांना उमेदवारी देतील त्या उमेदवारांना निवडून आणणं तुमचं आमचं आद्य कर्तव्य आहे. आणि वेळ पडली तर आम्ही तुमच्याबरोबर. आणि जी तुम्ही आमचे पुतणे आहात आणि आमची गोठिवली गावची शान आहे, त्यामुळे आम्ही आपल्याबरोबर तन मन आणि धनापासून असणार आहोत, एवढे या ठिकाणी सांगू इच्छितो. पण युवकांना या ठिकाणी सांगू इच्छित महत्वाचं, जे आपण लोकसभेमध्ये आपण त्या ठिकाणी काम चांगल्या प्रकारे केलं, राजन विचारांना मतदानही मिळालं आणि त्या ठिकाणी सर्व ठिकाणी राजन विचारेच त्या ठिकाणी निवडून आले होते. त्यावेळेस आपण फक्त आणि फक्त EVM मशीनवर लक्ष ठेवलं, पण त्या लोकांनी EVM मशीनमध्ये पण गडबड केली, पैसा नको पाहिजे तेवढाही वाटला आणि सगळ्यात महत्वाचं त्यांनी आतून खेळ खेळला गेला, मतदार यादीमध्ये त्या ठिकाणी घोळ केला गेला. मी या ठिकाणी माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही ॲप परचेस केल्याच्या नंतर पुऱ्या ठाणे लोकसभेमध्ये 1,64,000 दुबारा नाव आहेत आणि त्या 1,64,000 मधून 1,45,000 वोटिंग त्यांनी दुबारा जी वोटिंग आहे, MK मढवीचं नाव तिघ्यालाही होतं, MK मढवीचं नाव ऐरोलीलाही होतं आणि MK मढवीचं नाव कोपरखैरण्यालाही होतं. MK मढवीने तिकडे ऐरोलीला तिघ्याला जाऊन मतदान केलं, साई पुसली, ऐरोलीला आलो तिथली साई पुसली, कोपरखैरण्याला आलो. म्हणजे एक एक जणांनी त्या ठिकाणी ते जे मतदान केलं ते मतदान जी काय 39,000 बोगस वोटिंग आहे ती सर्व वोटिंग चिंचपाडा, यादवनगर, साईनाथवाडी, ईश्वरनगर आणि घनसोली आणि कोपरखैरण्यावरून होती. आपण ती 39,000 नावं त्या ठिकाणी डिलीट करायला घेतलेली आहेत. आणि प्रत्येक वार्डामध्ये आणि जी आपल्या वार्डामध्ये समजा गोठोली गावच्या वार्डमध्ये जर 8 याद्या असतील त्या प्रत्येक यादीमध्ये 80, 90 हजार, 80, 90, 50, 100, 125 प्रत्येक यादीमध्ये त्या लोकांनी एवढी नावं दुबारा आणि तिबारा टाकलेली आहेत. आतापासूनच मी युवक वर्गाला सांगू इच्छितो, आपण टाळ्या वाजवून खूप जोशाने जाऊन चालणार नाही तर मतदार यादीवर लक्ष करा. आत्ता आपल्याला वेळ आहे, प्रत्येक घरात घरात जाऊन जी दुबारा नावं आपण डिलीट करायला टाकलेली आहेत, राजन विचारे साहेबांच्या माध्यमातून आपण सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे निवडणूक अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, कमिशनर, त्यांनाही सर्व डिटेल्स दिलेला आहे. महाराष्ट्राचे निवडणूक कमिशनर आहेत त्यांनाही दिलेलं आहे, ठाण्याच्या कलेक्टरांना पण दिलेलं आहे आणि आपल्या ऐरोली विधानसभा आणि बेलापूर विधानसभेचे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे सर्व आपण हे दिलेले आहेत. आणि नुसतं दिले नाही तर जवळजवळ दोन्ही विधानसभेच्या 80% मोबाईल नंबर्स आहेत त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी यादी दिलेली आहे आणि ती नावं डिलीट करायचं सुरू आहे. पुन्हा हे लोक बोगस वोटिंग करून या ठिकाणी निवडणुका जिंकण्याचे प्रयत्न करणार आहेत. म्हणून आपण आता झोपून चालणार नाही, हे महत्त्वाचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनिकेतजीने या ठिकाणी मिटिंग लावायची, आपण जोशाने या ठिकाणी आलेलो आहोत. निवडणूकसाठी उमेदवारी पक्षश्रेष्ठी ठरवणारच आहेत, पण अनिकेत ज्यांना या ठिकाणी जर निवडायचं असेल, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जर निवडायचं असेल तर मी या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी मतदार याद्या आलेल्या आहेत, फोटोसहित याद्या आलेल्या आहेत, आतापासून प्रत्येक ठिकाणी जायला सुरू करा. आता ही जी विधानसभेची निवडणूक आहे ती आपली सेमी फायनल आहे आणि ज्यावेळेस या युवकातनं ज्यावेळेस ज्याला नगरसेवकाला उभं राहायचं असेल ती नगरपालिकेची निवडणूक आपली फायनल असणार आहे, फायनल मॅच असणार आहे. म्हणून सेमी फायनलची तयारी करा. जर सेमी फायनल जिंकलो तर आपण त्या ठिकाणी फायनल जिंकू शकतो. म्हणून अनिकेतजी साहेब, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आपली आम पार्टी असेल, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, आपण सगळ्यांनी आता यादीवर लक्ष द्या. कारण यादीने घोळ केल्यामुळे आपले जवळजवळ आणखी 8 ते 10 खासदार निवडून आले असते, ते त्या ठिकाणी चिटिंग लुटिंग करून पाडले गेलेले आहेत. म्हणून माझी युवक वर्गाला या ठिकाणी हात जोडून विनंती असेल की आपण आतापासून मतदार यादीवर लक्ष करा आणि आतापासून टिक मार्क करा, कोण गेला कोण मेला. कारण ह्या लोकसभेमध्ये जवळजवळ 10% मेलेल्या लोकांची पण त्या ठिकाणी बोगस वोटिंग झालेली आहे. आणि मग हे सगळं झाल्याच्या नंतर मग आपण नंतर पस्तावून चालणार नाही, कारण आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री गादीवर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री बसवायचाच आहे. म्हणून आतापासून आपण कामाला लागा. बाकी राहिलं रमाकांत म्हात्रे साहेब असतील, आपले अनिल कौशिक साहेब असतील, द्वारकानाथ भोईर साहेब असतील, राष्ट्रवादीचे चंद्रकांत पाटील साहेब असतील, हे नेते आम्ही सगळे त्या ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम करायला तयार आहोत. घाबरायचं कारण नाही, त्यांच्यात ताकद राहिली नाही. लोकसभेमध्ये 31 आपला खासदार आल्याच्या नंतर यांना नंतर लाडकी बहीण दिसली आहे. हे फक्त त्यांना मतदान पाहिजे म्हणून लाडकी बहीण पाहिजे, पण लाडकी बहीण त्या ठिकाणी फसणार नाही आहे. कारण लाडकी बहिणीला जर ओवाळणी द्यायची झाली तर आतापर्यंत इतिहास आहे, स्वतःचे कष्टाचे पैसे ओवाळणी देतात, महाराष्ट्रातला लुटून लाडक्या बहिणीला पैसे दिले जात नाही आहे. आणि ह्याने मग तो मिंधे सरकार असेल, बीजेपी असेल, यांनी देशाला आणि महाराष्ट्राला लुटायला घेतलेला आहे. तुम्ही पाहिलं तर या देशामध्ये दोन गुजराती देश विकतायत आणि दोन गुजराती विकत घेत आहेत, बाकी कोणालाच कामधंदा नाहीये. आणि आपण पाहिलं ज्या ज्या ठिकाणी मोदी साहेबांनी भूमिपूजन केलं, ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी उद्घाटन केलं, सगळं चौपट झालं. राम मंदिर लिकेज झालं, देशातले 3 एअरपोर्ट लिकेज झाले, टनल पडला, आपला अटलजी सेतू त्याला भेगा पडल्या, समृद्धी तर ट्रकच खाली गेले, संसद भवन, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घ्या, सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी पनवती माणूस आहे. खरं बोललं तर पनवतीच आहे, कारण जिथे जिथे हात लावला तिथे तिथे सत्यानाश झाला, काही झालं नाहीये. त्यामुळे जर महाराष्ट्राची अस्मिता त्या ठिकाणी टिकवायची असेल आणि महाराष्ट्राला जे काही सगळं लुटायचे धंदे चालू आहेत ते बंद करायचे असतील तर आपण या ठिकाणी नुसतं बोलून टाळ्या वाजवून चालणार नाही. तर आजपासून अनिकेतजींनी आपल्याला या ठिकाणी चांगलं या ठिकाणी व्यासपीठ तयार करून दिलं आणि आता इथून गेल्याच्या नंतर सुरुवात करा आपल्या आपल्या परीनं, आपल्या आपल्या वार्डामध्ये कोणाला उमेदवारी येतील ते आपण बघू नका. फक्त तुमचं आमचं उद्दिष्ट एकच आहे की आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आमचा महाविकास आघाडीचा महापौर या ठिकाणी मुख्यमंत्री बसवायचा आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे ज्यावेळी युवक आणि आमच्या महिला भगिनी पेटून उठणार, आपल्याला कोणाशी भांडण करायचे नाही, भांडण करण्याची त्यांची लायकी पण नाही, त्यामुळे आपल्याला पेटून उठून त्या ठिकाणी काम कराव्या आणि काम केल्याच्या नंतर तुमच्या समोर अनिकेत या ठिकाणी त्या ठिकाणी आमदार असू शकतील, जे कोणी इच्छुक उमेदवार असेल त्यांना उमेदवारी मिळेल. पण उमेदवारी कोणाला मिळाली, कुठल्या पक्षाच्या उमेदवाराला मिळाली, त्याच्यापेक्षा महाविकास आघाडीचा उमेदवार आमचा जो असेल त्याला तुम्हाला आम्हाला निवडून देण्यासाठी तुम्ही कटिबद्ध होऊया. मला या ठिकाणी बोलवलं, सन्मानित केलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली. आणि राहिलं नवी मुंबईकरांकडे फक्त एकच प्रश्न आहे, पाणी मोरबी आम्ही घेतला, मोरबी त्यांनी नाही घेतला. ज्यावेळेस सगळ्या सभा होतील त्यावेळी मी त्या ठिकाणी कपडे उतरल्याशिवाय राहणार नाही त्यांचे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.